देशाचा गुन्हेगार तहव्वूर राणाला भारतात आणलं. राणाला दिल्लीतल्या NIA कोठडीत ठेवण्याची शक्यता. सांगा कसं जगायचं, पगार रोखल्यानं ST कर्मचाऱ्यांमध्ये संताप. राज्यात बायकांच्या हत्यांमध्ये वाढ. नाशिक आणि वाशिममध्ये तर बार्शीमध्ये सुद्धा महिलांची हत्या. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची पुढची सुनावणी आता 24 एप्रिलला होणार. देशमुखांना मारहाण करतानाचा व्हिडिओ कोर्टात सादर. पुरावे नसल्यामुळे निर्दोष मुक्तता करा, वाल्मिक कराडचा कोर्टात अर्ज, तर कराडची संपत्ती जप्त करा, उज्ज्वल निकमांची मागणी. Prashant Koratkar चा मुक्काम कळंबा जेलमध्येच. न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण होण्यास उशीर झाल्यानं निर्णय. उद्या न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर होणार सुटका. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयासंदर्भात धक्कादायक माहिती समोर. गरीब रुग्णांसाठीचा 30 कोटींहून अधिकचा निधी वापरला गेलाच नाही, धर्मादाय विभागाचा अहवाल सरकारला सादर. आणि सप्तशृंगी गडावर भाविकांची अलोट गर्दी. चैत्र पौर्णिमा यात्रेनिमित्त दर्शनासाठी पोहोचले अनेक भाविक.